नवापूरमध्ये ATM चोरट्यांचा पर्दाफाश, पाच आरोपींना अटक. नमस्कार, न्यूज 19 नेशनमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. नवापूरमध्ये पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांनी दाखविलेल्या अतुलनीय धाडसामुळे ATMमध्ये होणारी मोठी चोरी टळली. या प्रकरणातील पाचही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली, ज्यामुळे पोलीस दलाच्या कामगिरीची सर्वत्र प्रशंसा होत आहे. ही थरारक घटना रात्री 2 वाजेच्या सुमारास गांधी पुतळ्यासमोर घडली. गस्त घालणारे पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांना ATMमध्ये संशयास्पद हालचाली दिसून आल्याने त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. एक चोरटा ATM फोडण्याचा प्रयत्न करत असल्याचे आढळले. पोलिसांना पाहताच त्याने पळ काढला. मात्र किशोर वळवी यांनी त्याचा फिल्मी स्टाईलने पाठलाग करत त्याला पकडले. या चोरट्याला ताब्यात घेतल्यानंतर केलेल्या चौकशीतून त्याच्या उर्वरित चार साथीदारांची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारावर कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित शोधमोहीम सुरू केली. पोलिसांनी शहराच्या वेगवेगळ्या भागातून इतर चारही चोरट्यांना शोधून काढले आणि त्यांनाही अटक केली. या कामगिरीमुळे नवापूरमध्ये ATM चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश झाला आहे. पोलीस कॉन्स्टेबल किशोर वळवी यांच्या धाडसाचे आणि कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाच्या सतर्कतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या यशस्वी कारवाईमुळे नवापूर पोलिसांनी शहराची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. न्यूज 19 नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, नवापूर.
Preview.